जुळे सोलापूर भागातील माढा कॉलनीतील एका सोळा वर्षीय विद्यार्थ्याने मामाच्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केल्याची दुर्दैवी घटना बुधवारी दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास उघडकीस आली. शिवशरण भुताळी तळकोटी, राहणार ससाने कॉलनी, केशवनगर, पुणे, मात्र सध्या राहणार माढा कॉलनी, जुळे सोलापूर. आतापर्यंत पुण्यातील कोंढवा येथे शिक्षण घेतलेल्या शिवशरणला दहावीच्या परीक्षेत तब्बल ब्याण्णव टक्के गुण मिळाले होते. घरची परिस्थिती बेताचीच होती. वडील एका खासगी शिक्षण संस्थेत जेमतेम वेतनावर काम करत आहेत, तर तीन महिन्यांपूर्वीच आईचे काविळीच्या आजाराने निधन झाले. मुलगा हुशार होता, त्याला डॉक्टर व्हायचे होते. मात्र दिवंगत आई स्वप्नात येऊन म्हणाली, इतका तणावात का आहेस, माझ्याकडे ये, अशी चिठ्ठी लिहून मामाच्या घरी शिवशरणने आत्महत्या केली आहे. शिवशरणने आत्महत्या करताना एक चिठ्ठी लिहिली. त्या चिठ्ठीत लिहिलं आहे, मामा मी गेल्यावर बहिणीला सुखात ठेव. मी शिवशरण, मी मरत आहे कारण मला जगण्याची इच्छा नाही. माझी आई गेली तेव्हाच जायला पाहिजे होते, पण मी मामा व आजीचे तोंड बघून जिवंत होतो. माझ्या मरण्याचे कारण म्हणजे आई काल स्वप्नात आली होती, तू जास्त तणावास का आहेस, माझ्याकडे ये, असे म्हणून तिने मला बोलावले आहे. त्यामुळे मी मरण्याचा विचार केला. मी मामाचे व आजीचे खूप आभार मानतो, कारण त्यांनी मला खूप सपोर्ट केला, असं त्या चिठ्ठीत लिहिले आहे. त्याखाली त्याने लिहिलं आहे, पिंट्या, माझ्या मृत्यूला मीच जबाबदार आहे. या घटनेनंतर मोठ्या प्रमाणात हळहळ व्यक्त करण्यात येत असून शिवशरण तळकोटीला सोलापुरातील छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयात शवविच्छेदन करून नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आले आहे.